सो आता पोलिसांसमोर दोन गुन्हेगार होते. एक होता स्टर्लिंग फ्लिंट, ज्याच्या घरी हे सगळं सामान सापडलेलं होतं, ज्याच्या विरुद्ध संदीपने स्वतः तक्रार केलेली की माझी गाडी बराच काळ घेऊन तो परागंदा झालेला आहे. आणि तिने पहिल्यांदा जो अरे ऑफ फोटो दाखवला त्यात जे दोन लोक असू शकतात असं ती म्हणाली, त्यातला एक असलेला स्टर्लिंग फ्लिंट, दुसरा सनी भराडिया, ज्यांनी खरं तर आपली गाडी हरवल्याची कंप्लेंट स्वतःहून पोलिसांकडे केलेली 12 तारखेला, घटना घडायच्या खूप आधीच. दुसरी गोष्ट अशी की तिने परत ठाम ओळखलेलं असतं की नक्की हाच माणूस आहे. ह्या बरोबर दुसरी गोष्ट अशी होते की जेव्हा त्या दोघांच्या विरुद्ध खटला उभा राहतो तेव्हा स्टर्लिंग फ्लिंट हा म्हणजे ही प्लीड्स गिल्टी, आपण मराठीमध्ये ज्याला माफीचा साक्षीदार म्हणतो ना, प्ली बार्गेन नावाची एक हे असते की तुम्ही तुमचा गुन्हा ॲडमिट करा आणि मग त्या बेसिसवर तुम्हाला काही थोडी कमी शिक्षा किंवा असं. पण तो कशाचा गुन्हा कबूल करतो, तर तो गुन्हा कबूल करतो की चोरटा ऐवज माझ्या घरी ठेवून दिल्याचा, being in possession of stolen goods. आणि ह्या बेसिसवर तो माफीचा साक्षीदारही होतो सनी भराडियाच्या विरुद्ध. आणि ह्या दोन बेसिसवर सनी भराडियाची ट्रायल सुरू होते. अर्थात जे आपल्याला इतक्या गोष्टी नंतर माहिती आहे की ट्रायल सुरू होते आणि तो कन्व्हिक्टही होतो.